माझ्या एका मित्राच्या कंपनीत अ, नुकतीच एक एच आरची बैठक झाली.
अच्छा.
हो, आणि त्यांनी सांगितलं की लवकरच सगळ्यांचे पगार, काय म्हणतात त्याला, रिस्ट्रक्चर होणार आहेत.
हम्म.
आता हा रिस्ट्रक्चर शब्द ऐकल्यावर सगळेच थोडे गोंधळले, थोडेसे घाबरले सुद्धा.
आणि हा प्रश्न अगदी स्वाभाविक आहे, कारण हा बदल फक्त एका कंपनीपुरता मर्यादित नाहीये.
हां. बरोबर.
वेतन संहिता दोन हजार एकोणीस म्हणजेच कोड ऑन वेजेस ट्वेंटी नाईन्टीनमुळे भारतातल्या जवळपास प्रत्येक नोकरदार व्यक्तीच्या पगाराच्या रचनेत बदल होणार आहे.
हं. हं. हं, हं.
आपल्याकडे यावर आधारित काही व्यावसायिक लेख, कायदेशीर विश्लेषणं आहेत.
अगदी. तर आज आपण याच बदलाचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत. पगाराची ही नवीन व्याख्या नेमकी काय आहे, तो जो पन्नास टक्के नियम आहे ज्याची खूप चर्चा आहे, तो काय आहे?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा आपल्यावर काय परिणाम होणार?
हां. हो, आपल्या हातात येणाऱ्या पगारावर आणि आपल्या भविष्यासाठी होणाऱ्या बचतीवर. हं, चला तर मग हा गुंता सोपा करून समजून घेऊया.
सुरुवात करायला हवी ती या बदलाची गरज का पडली यापासून, कारण आधीची पद्धत खूपच किचकट होती.
हो, म्हणजे जवळपास एकोणतीस वेगवेगळे कामगार कायदे होते, ज्यांना आता एकत्र करून फक्त चार संहितांमध्ये आणले.
हं.
हे खूप मोठं काम आहे. पण जुन्या पद्धतीत नक्की अडचण काय होती?
मुख्य अडचण होती वेतनाच्या व्याख्येत. म्हणजे प्रत्येक कायद्यात वेतनाची व्याख्या थोडी वेगळी असायची.
अच्छा.
आणि याचा फायदा घेऊन अनेक कंपन्या काय करायच्या की कर्मचाऱ्याच्या पगारात मूळ वेतन म्हणजे बेसिक पे खूप कमी दाखवायच्या.
हम्म.
समजा एखाद्याचा पगार पन्नास हजार रुपये असेल तर मूळ वेतन फक्त पंधरा वीस हजार दाखवून उरलेली रक्कम स्पेशल अलाउन्स, परफॉर्मन्स अलाउन्स अशा वेगवेगळ्या भत्त्यांमध्ये दाखवली जायची.
थांब, म्हणजे याचा अर्थ असा की भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी एफ आणि ग्रॅच्युइटीसारखे महत्वाचे फायदे, ज्यांची गणना मूळ वेतनावर होते, ते आपोआप कमी व्हायचे.
अगदी. बरोबर. कंपन्यांसाठी हा खर्च वाचवण्याचा एक कायदेशीर मार्ग होता.
<laughs> एक पळवाट होती म्हणजे.
अगदी तसंच. ही एक कायदेशीर पळवाट होती. यामुळे कंपनीचा पीएफ आणि ग्रॅच्युइटीवर होणारा खर्च कमी व्हायचा, पण याचा थेट फटका कर्मचाऱ्याच्या दीर्घकालीन सामाजिक सुरक्षेला बसायचा.
म्हणजे निवृत्त व- वर झाल्यावर किंवा नोकरी सोडल्यावर हातात मिळणारी रक्कम अपेक्षेपेक्षा खूप कमी असायची.
हो, ही सर्वात मोठी विसंगती दूर करणं, देशभरात एकच नियम लागू करणं आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांना एक किमान सामाजिक सुरक्षा देणं हे या नवीन संहितेचं मुख्य उद्दिष्ट आहे.
आणि म्हणूनच सरकारने आता वेतनाची एक सरळ, सोपी आणि सगळ्यांसाठी एकच व्याख्या आणली आहे. इथेच खरा खेळ सुरू होतो.
हो, आता सरकारने सगळा गोंधळच दूर केला आहे. नवीन व्याख्येनुसार वेतनामध्ये फक्त तीन गोष्टींचा समावेश असेल.
कोणत्या तीन?
एक, मूळ वेतन, बेसिक पे. दोन, महागाई भत्ता, डिअरनेस अलाउन्स, डीए, जो सहसा सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतो.
हम्म.
आणि तीन, प्रतिधारण भत्ता, रिटेनिंग अलाउन्स, जो काही विशिष्ट उद्योगांमध्ये कर्मचाऱ्यांना टिकून ठेवण्यासाठी दिला जातो.
म्हणजे घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता, ओव्हरटाईम, बोनस या सगळ्या गोष्टी या मुख्य व्याख्येतून बाहेर काढल्या आहेत. पण मग खरा बदल कुठे आहे? तो पन्नास टक्केचा नियम काय आहे?
तोच या सगळ्या बदलाचा केंद्रबिंदू आहे. नियम अगदी सोपा आहे. कोणत्याही कर्मचाऱ्याच्या एकूण पगाराच्या, म्हणजे सीटीसीच्या किमान पन्नास टक्के रक्कम ही
वर सांगितलेल्या तीन घटकांची मिळून असायला हवी.
बरोबर. मूळ वेतन, डीए आणि प्रतिधारण भत्ता. याचा सरळ अर्थ असा की इतर सर्व भत्ते जे व्याख्येतून वगळले आहेत, ते एकूण पगाराच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त असू शकत नाहीत.
ओके, म्हणजे समजा एखाद्याचं सी टी सी दहा लाख रुपये असेल, तर त्याचं मूळ वेतन किमान पाच लाख रुपये असायलाच हवं.
अगदी.
आणि बाकीचे भत्ते पाच लाखांपेक्षा जास्त असू शकत नाहीत. पण पण समजा एखाद्या कंपनीच्या पगाराच्या रचनेत भत्ते साठ टक्के असतील, तर मग काय होणार?
उत्तम प्रश्न आणि कायद्याने याचीही तरतूद केली आहे. जर भत्ते पन्नास टक्केपेक्षा जास्त असतील, तर पन्नास टक्केच्या वरची जी अतिरिक्त रक्कम आहे ती आपोआप वेतनामध्ये जोडली जाईल.
म्हणजे?
म्हणजे असं की दहा लाखांच्या सीटीसीमध्ये जर भत्ते सहा लाख म्हणजे साठ टक्के असतील, तर नियमानुसार ते पाच लाखच असायला हवेत.
हां.
तो जो वरचा एक लाख रुपये आहे तो वेतनाचा भाग मानला जाईल. त्यामुळे गणना करण्यासाठी वेतन पाच लाखांऐवजी सहा लाख रुपये धरलं जाईल.
वा, म्हणजे आता कंपन्या क्रिएटिव्ह सॅलरी स्ट्रक्चरिंग करून पी एफ किंवा ग्रॅज्युएटीवरचा खर्च वाचवू शकणार नाहीत ना?
नाही.
कायद्यानेच ती पळवाट बंद करून टाकली आहे.
बरोबर. आता त्यांना नियमांचं पालन करावंच लागेल. यामुळे देशभरात पगाराच्या रचनेत एकसमानता येईल.
हे सगळं ऐकून तर छान वाटतंय की भविष्यासाठी बचत वाढेल, पण माझ्या मनात पहिला प्रश्न येतोय की माझ्या पुढच्या महिन्याच्या पगारावर याचा काय परिणाम होणार? कारण माझ्यासारख्या अनेक लोकांची चिंता हीच असेल.
आणि ही चिंता रास्त आहे. अगदी बरोबर आहे.
बँक खात्यात नेमकी किती पैसे कमी येतील?
तात्काळ परिणाम म्हणून बहुतांश लोकांसाठी हातात येणारा मासिक पगार म्हणजे टेक होम salary कमी होऊ शकतो.
अच्छा.
कारण आता वेतन वाढल्यामुळे त्यावर कापला जाणारा बारा टक्के पीएफचा हप्ता वाढेल आणि जेवढा हप्ता तुमचा वाढेल तेवढाच कंपनीलाही तुमच्या खात्यात जमा करावा लागेल.
म्हणजे पी एफ खात्यात दुप्पट वाढीव रक्कम जमा होईल, पण पगारातून जास्त रक्कम कापली जाईल.
अगदी. त्यामुळे हातात येणारे पैसे कमी होतील.
म्हणजे आताच्या गरजांसाठी खिशात थोडे कमी पैसे येतील. पण मग कंपन्यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर त्यांच्यावरही तर पीएफचा भार वाढणार आहे.
हो, नक्कीच.
विशेषतः लहान आणि मध्यम कंपन्यांसाठी हा एक मोठा आर्थिक बदल असू शकतो, नाही का?
नक्कीच. मोठ्या कंपन्या हा खर्च सहन करू शकतात, पण ज्या स्टार्टअप्स किंवा लहान कंपन्या आहेत, ज्या कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी जास्त कॅश इन हँड देण्यावर भर देतात, त्यांच्यासाठी हे एक आव्हान असेल.
हम्म.
त्यांना त्यांचं बजेट आणि खर्चाचं नियोजन पुन्हा करावं लागेल. खरं तर यामुळे एक नवीन गोष्ट समोर येऊ शकते.
कोणती?
कंपन्यांना आता केवळ पगारच नाही, तर कर्मचाऱ्यांच्या संपूर्ण आर्थिक आरोग्याकडे म्हणजे फायनान्शियल वेलनेसकडे लक्ष द्यावं लागेल.
अच्छा.
कमी झालेला हातात येणारा पगार कर्मचाऱ्यांच्या मासिक बजेटवर परिणाम करेल. त्यामुळे कंपन्या आता कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक साक्षरता किंवा गुंतवणुकीसाठी मार्गदर्शनाचे कार्यक्रम एक लाभ म्हणून देऊ शकतील. हा एक सकारात्मक परिणाम असू शकतो.
हे मनारिक आहे. म्हणजे फक्त पगाराची पुनर्रचना नाही, तर कंपनी आणि कर्मचारी यांच्या नात्यात एक नवीन पैलू जोडला जाऊ शकतो. पण आता आपण त्या दीर्घकालीन फायद्यांबद्दल बोलूया.
हो.
सरकारने हा बदल नक्कीच काहीतरी मोठा विचार करून केला असेल.
हो, आणि तो फायदा खूप मोठा आहे. याला आपण एक प्रकारे सक्तीची बचत म्हणू शकतो.
सक्तीची बचत?
हो, पीएफ खात्यात दर महिन्याला जास्त रक्कम जमा झाल्यामुळे आणि चक्रवाढ व्याजाच्या शक्तीमुळे निवृत्तीच्या वेळी तुमच्या हातात खूप मोठी रक्कम जमा झालेली असेल.
म्हणजे आज कापले जाणारे दीड दोन हजार रुपये तीस वर्षांनी कित्येक लाखांमध्ये रूपांतरित झालेले दिसतील.
अगदी. आणि ग्रॅच्युटीचं काय?
हो, त्यावरही परिणाम होईल ना?
हो, आणि तो खूप मोठा सकारात्मक परिणाम असेल. ग्रॅच्युटीची गणना तुमच्या शेवटच्या पगारातील वेतनावर आधारित असते.
बरोबर.
नवीन नियमांमुळे हे वेतन वाढलेलं असेल, त्यामुळे पाच दहा वर्ष एकाच कंपनीत काम केल्यावर नोकरी सोडताना किंवा निवृत्त होताना मिळणारी ग्रॅच्युटीची रक्कम सुद्धा लक्षणीयरित्या वाढेल.
थोडक्यात, सरकार तात्काळ खर्चापेक्षा भविष्यातील सुरक्षिततेला जास्त महत्त्व देत आहे.
हो.
हे अधिक स्पष्ट करण्यासाठी आपण ते दहा लाख सीटीसीचं उदाहरण आकड्यांसहित घेऊया का? म्हणजे हे गणित पटकन लक्षात येईल.
नक्कीच. समजा एका व्यक्तीचा वार्षिक सीटीसी आहे दहा लाख रुपये. जुन्या पद्धतीत अनेक कंपन्या मूळ वेतन सीटीसीच्या तीस पस्तीस टक्के ठेवत. आपण पस्तीस टक्के धरूया.
म्हणजे मूळ वेतन झालं साडेतीन लाख रुपये प्रतिवर्ष.
बरोबर.
आणि या साडेतीन लाखांवर बारा टक्के प्रमाणे कर्मचाऱ्याच्या पगारातून वार्षिक बेचाळीस हजार रुपये पीएफसाठी कापले जायचे.
हो, आणि उरलेले साडेसहा लाख रुपये इतर भत्त्यांमध्ये विभागले जायचे.
जे पगाराचा मोठा भाग असायचे.
आता नवीन पद्धत पाहू. नवीन नियमानुसार वेतन म्हणजे मूळ वेतन किमान पन्नास टक्के ठेवावंच लागेल.
हं, पाच लाख रुपये.
म्हणजे किती? बरोबर. आता या पाच लाख रुपयांवर बारा टक्के प्रमाणे वार्षिक पीएफ योगदान वाढून किती होईल?
साठ हजार रुपये.
अगदी.
म्हणजे वर्षाला सरळ सरळ अठरा हजार रुपयांचा फरक.
हो, आणि याचा अर्थ दरमहा पंधराशे रुपये जास्त पीएफ खात्यात जमा होतील, बरोबर?
बरोबर. दरमहा पंधराशे रुपये माझ्या हातात कमी येतील, पण त्याचवेळी पंधराशे रुपये माझ्याकडून आणि पंधराशे रुपये कंपनीकडून.
असे एकूण तीन हजार रुपये तुमच्या पीएफ खात्यात जास्त जमा होतील.
म्हणजे माझा मासिक पगार पंधराशे रुपयाने कमी झाला, पण माझी सेवानिवृत्तीची बचत दरमहा तीन हजार रुपयांनी वाढली.
अगदी. महत्वाचं म्हणजे तुमचा एकूण सीटीसी दहा लाख रुपयेच राहतो. फक्त पैशांची विभागणी बदलते.
आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे ग्रॅज्युइटीची रक्कम.
तिची गणना आता पाच लाखांच्या आधारावर केली जाईल, जी पूर्वीच्या साडेतीन लाखांपेक्षा खूपच जास्त असेल.
हो, हा खूप मोठा फरक आहे.
म्हणजे हा बदल अल्पकालीन तरलतेकडून दीर्घकालीन सुरक्षिततेकडे नेणारा आहे.
तुम्ही अगदी अचूक शब्दात मांडलाय.
तर या सर्वाचा व्यापक अर्थ काय? हा फक्त पगाराच्या स्लिपमधला एक तांत्रिक बदल नाही, तर भारतात पगार कसा दिला जातो आणि पाहिला जातो यात झालेला एक मूलभूत बदल आहे.
हो, याचे परिणाम दूरगामी आहेत. सरकार या एका बदलातून अनेक उद्दिष्ट साध्य करत आहे. एक, असंघटित क्षेत्रासह संपूर्ण रोजगार क्षेत्राला अधिक औपचारिक बनवणे.
हम्म.
दोन, प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी सामाजिक सुरक्षा जाळे मजबूत करणे, जेणेकरून निवृत्तीनंतर आर्थिक परावलंबित्व कमी होईल. आणि तीन, संपूर्ण देशात वेतनाच्या नियमांमध्ये सुसूत्रता आणणे.
याचा पगारवाढीच्या वाटाघाटींवर म्हणजे सॅलरी नेगोसिएशन्सवर पण परिणाम होईल का?
नक्कीच होईल.
विशेषतः वरिष्ठ पदांवरच्या नोकऱ्यांमध्ये, जिथे लोक जास्त रोख रक्कम हातात घेण्यास प्राधान्य देतात.
हो, आता वाटाघाटी करताना ना फक्त सीटीसीच्या आकड्यावर नाही, तर पगाराच्या रचनेवरही चर्चा करावी लागेल. कंपन्यांना उमेदवारांना हे समजावून सांगावं लागेल की कमी टेकहोम पगार असला तरी एकूण फायदा तुमचाच आहे.
अच्छा.
दुसरीकडे जे उमेदवार जास्त तरलतेला महत्त्व देतात, ते कदाचित अशा कंपन्यांकडे आकर्षित होतील जिथे इतर फायदे, जसे की स्टॉक्स म्हणजे ई एस ओप्स, अधिक आकर्षक असतील. त्यामुळे टॅलेंट टिकून ठेवण्याच्या पद्धतींमध्येही बदल होऊ शकतो.
थोडक्यात सांगायचं तर नवीन वेतन संहिता आपल्याला पगाराची पुनर्रचना करायला लावते, जेणेकरून एकूण पगाराच्या किमान अर्धा भाग हा मुख्य वेतन असेल. यामुळे काही जणांचा मासिक पगार नक्कीच कमी होऊ शकतो.
पण त्याच वेळी वाढीव पीएफ आणि ग्रॅच्युटीमुळे तुमची सेवानिवृत्तीची पुंजी मात्र खूप मोठी होईल. हा एक धोरणात्मक निर्णय आहे, जिथे तात्काळ उपभोगापेक्षा भविष्यातील आर्थिक स्वातंत्र्याला प्राधान्य दिलं गेलं आहे.
तर मग जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. हा बदल देशभरातील पगाराच्या रचनेत एक समानता आणतोय. कंपन्यांसाठी आता पगाराच्या मुख्य घटकांमध्ये क्रिएटिव्ह स्ट्रक्चरिंग करायला फारसा वाव उरलेला नाहीये.
हम्म.
मग विचार करा, दीर्घकाळात याचा नोकरी बदलण्याच्या प्रवृत्तीवर आणि वेगवेगळ्या कंपन्यांमधील पगाराच्या तुलनेवर कसा परिणाम होऊ शकतो, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.